अकोल्याचा विक्की मोटे 'अवनी की किस्मत' चित्रपटाची आंतरराष्ट्रीय कान्स चित्रपट महोत्सवात निवड. स्थानिक अकोला येथील देशमुख फैल येथे वास्तव्यास असलेला विक्की मोटे यांची भूमिका असलेला अवनी की किस्मत या चित्रपटाची आंतरराष्ट्रीय कान्स चित्रपट महोत्सवात स्क्रीनिंगसाठी निवड झाली आहे. हा चित्रपट बिग कॅट फिल्म प्रस्तुत असून दिग्दर्शन शॉनेट बॅरेटो यांनी केले आहे. असित घोष आणि डायना घोष हे निर्माता आहेत. विक्की मोटे हा श्री शिवाजी महाविद्यालय अकोलाचा विद्यार्थी असून महाविद्यालयीन जीवनापासूनच त्याचा कल नाटक आणि अभिनय या क्षेत्रात होता. तत्कालीन प्राचार्य डॉक्टर सुभाष भडांगे, उपप्राचार्य डॉक्टर M. R. Ingale, doctor Sanjay Pohare यांनी त्यांच्या कलेला नेहमी संधी उपलब्ध करून दिली. त्याने अत्यंत कठीण परिस्थितीवर मात करून विविध मराठी, हिंदी मालिका तसेच चित्रपट आणि वेबसिरीजमध्ये आपल्या अभिनयाच्या जोरावर एक मानाचे स्थान बळकावले आहे. आपल्या अकोलेकरांसाठी ही फार प्रतिष्ठेची आणि आनंदाची बातमी आहे. आपल्या विदर्भात भरपूर गुणवत्ता आहे. फक्त योग्य ते मार्गदर्शन आणि सुविधेचा अभाव असल्यामुळे थोडे जास्त परिश्रम कलाकारांना करावे लागतात. सिनेमा क्षेत्राची कोणतीही पार्श्वभूमी नसतानाही या कलाकाराने आंतरराष्ट्रीय स्तरावर मजल मारली आहे. ही त्याच्या कसदार अभिनयाची पावतीच आहे. आंतरराष्ट्रीय कान्स चित्रपट महोत्सव फ्रान्स येथील कान्स नावाच्या शहरात भरतो. हा जगातला एक महत्त्वाचा चित्रपट महोत्सव आहे. येथे चित्रपट दाखवला जाणे हे सन्माननीय आहे. तसेच येथे मिळणारा कान्स उत्सव पुरस्कार हा महत्त्वाचा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. ऑलिम्पिक खेळानंतर हा महोत्सव जगातील सर्वात प्रसिद्ध कार्यक्रम आहे. सिनेमाच्या जगात कान्स फेस्टिवल हा पहिल्या क्रमांकाचा कार्यक्रम आहे. जगभरातील जवळपास 30,000 उत्साही व्यावसायिक आणि 5,000 पत्रकार यासाठी हजर असतात, अशी माहिती दिनांक 11 मे रोजी दुपारी 3 वाजता श्री शिवाजी कॉलेज महाविद्यालय प्राध्यापक राहुल माहुरे यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे.